मी काय म्हणतोय, तुमची अवलाद नेमकी कोळ्याची आहे का रे? गैबान्या तोंडाच्या त्या सत्तराचं नाव घेतलं थोबड का बंद झाले? अरे तुम्हाला लाज बीज आहे का? परत तुम्हाला सांगतोय, मर्दासारखं गड्यासारखं वागायला शिका. डेड दमडीच्या कुठं तर तुकड्यावरती हाडकावरती विकणारी अवलादीनो, तुमच्यामुळे तर अख्ख्या समाजाला घोडा लागला. अरे लाज वाटते का तुम्हाला या मित्र? अरे घरातनं निघाल्यावर जमीन थरथर कापली पाहिजे, असं राहिलं पाहिजे. काय ते आकाशाने एकट्याने उक्त घेतलं रे? तुमची जबाबदारी नाही ना? आणि मी आज सांगतोय, ही संख्या मी पुढच्या महिन्यात ह्याच ठिकाणी सभा घेणार. ही ग्राउंड गच्च भरून हळ्यावरती माणसं गेली पाहिजे. मी तुम्हाला आज सांगतोय, गद्दाराला भेटाय रे, गद्दाराला मुळा सगळं उपसून टाकायचंय. उगाच इथं नाही आलो मी. अरे शरद कोळी असा तसा येत नाही, लक्षात ठेवा. अरे वाळ्या लाकडाला कुणी पण आग लावतंय. शरद कोळीच्या जर मनात आलं तर पाण्यावर केला आग लावायची ताकद आहे, लक्षात ठेवा. तोंड घेऊन गद्दाराचं नाव घेतलं थोबड बंद करता, लाज नाही वाटत तुम्हाला? अरे हरामखोरांनो, त्याच्या विरोधात लिहायला चालू करा, त्याच्या विरोधात बोलायला चालू करा. त्याचं कारण सांगतो. अरे आपल्या कोळ्याच्या पोरानं एक तरी ही सरकार भूताच्या पोटची अवलाद, आई एकाचं बाप एकाचं सांभाळ, एक जण हळद एक जण नावावर एक जणाच्या, हे असलं सरकार. एक गाबड्या बसकी जरा इथं येऊन कशाला झक मारायला आलो का मी? अरे किती अन्याय करावं, एक तरी आपल्याला नोकरी लागत नाही. त्या बिचाऱ्यांना कशी तरी नोकरी लागली आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने त्याला छळ केला, त्याला मानसिक त्रास दिला. अरे त्याचं आत्ताच लग्न झालं होतं, मी भेटून आलो त्या घरी जाऊ, त्याला 1 वर्षाची मुलगी आहे, 1 वर्षाची. आणि त्या पोराने आत्महत्या केली, आत्महत्या. आणि गद्दार अवलाद या सत्तारानं त्या अधिकाऱ्याला पाठीशी घातलंय, या सत्तारानं त्या अधिकाऱ्याला क्लीन चिट दिले. पण सत्तार, लक्षात ठेवा, ही कोळ्याची अवलाद आहे. तुम्हाला येत्या विधानसभेला वसूल केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही कसे आमदार होता आता बघतोच.
अरे दात्याला न्याय भेटलाच पाहिजे.
झक मारायला भेटेल का घरी राहिल्यावर?
आणखी असं काय चालू रे मध्ये मध्ये मग काय?
अरे पोरांची डोकी पेटली पाहिजे रे, नाहीतर उद्या तुमच्या आया बहिणीवर डोळ्यासमोर ही अवलादी अन्याय अत्याचार करताल आणि तुम्हाला बांगड्या घातल्यासारखं खाली मान घालून बसावं लागेल. अरे मर्दासारखं राहा.
कापून टाकू कापून.
100 वर्ष जगण्यापेक्षा 100 दिवस जगा, पण वाघासारखं जगा. वाचच तर वेळ घातला, हळूच कानात सांगितलं असतं ना, वेळ द्यायची नाही त्याला कोणाला. हे पोरानो, हे पोरानो, कळतंय ना?
म्हाताऱ्याला काही नेऊन सोडा.
कळतंय ना? ऐका, एक तर आपणाला नोकरी मिळत नाही, कशी तर बिचाऱ्याला नोकरी लागली. अरे त्या पोलीस अधिकाऱ्याने काय मानसिक त्रास दिला त्याला तुम्हाला माहिती आहे का? त्याला सांगितलं तू हप्ता गोळा कर 2 नंबरचा, त्याला सांगितलं दारू गांजा 2 नंबर ज्या ज्या गोष्टी आहेत ती काय करायची कर, आणि मला महिन्याला 5-5 10-10 लाख रुपये आणून घ्यायच्या. काय बापाची इस्टेट होती का? या पोलीस अधिकाऱ्याच्या बाची इस्टेट आहे का? एवढे यांना मस्ती आणि माज आलाय काय? फडणवीस साहेब, तुम्ही पोपटासारखं बोलताय.